नमस्कार मित्रांनो, विवेक कुसळकर युट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे तुमचं. आपण police भरतीची 2025 आता फॉर्म जे चालू झालेले आहेत त्याच्यातले मेन मेन मुद्दे आपण घेणार आहे मित्रांनो. जे मेन मेन टॉपिक आहेत, आता police भरतीमध्ये कोणत्या जिल्ह्यात किती जागा निघल्या त्याचा व्हिडिओ आपण ऑलरेडी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, म्हणून त्याविषयी नेहमी नेहमी बोलून काही फायदा नाहीये, कारण की जागाविषयी पूर्ण जिल्हा निहाय माहिती आपण सगळे आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, ते तुम्ही चेक करू शकता व्हिडिओ चॅनलवर जाऊन. तर आज आपण मेन मेन टॉपिक घेणार आहे ग्राउंड आणि ग्राउंड, लेखी 97 प्लस, प्रश्नपत्रिका आणि फॉर्म भरणे, बरोबर. हे मेन टॉपिक आहेत मित्रांनो. याच्यातला सर्वात मेन टॉपिक आहे कोणता? ग्राउंड आणि लेखी. आणि सेकंड कोणता आहे? प्रश्नपत्रिका आणि फॉर्म भरणे. आता फॉर्म भरणे हा शेवटचा टॉपिक म्हणजे कसा आहे फॉर्म भरणे, तुम्हाला फॉर्म कुठे टाकायचा आहे, कोणत्या जिल्ह्यात टाकायचा आहे, तो तुमच्या मनावर अवलंबून आहे. जो मुलगा एका मार्काने कटला असेल, जो मुलगा नवीन असेल police भरतीमध्ये, त्यांनी फॉर्म कुठे टाकावा व आपली म्हणजे स्ट्रॅटर्जी कशी असली पाहिजे फॉर्म टाकताना, ते मी तुम्हाला पद्धतशीर सांगणार आहे मित्रांनो या व्हिडिओमध्ये. तर सर्वात प्रथम ग्राउंड बघा, आता खूप जणांनी दिवाळीच्या सुट्ट्या असो किंवा वेगवेगळ्या पद्धतीने टाइमपास केला असेल, मोबाईल बघितला असेल, विविध पद्धतीने टाइमपास केला असेल, पण आता ते सगळं जाऊ द्या. आता पण तुमच्याकडे टोटल 3 ते 4 महिने आहेत, कारण की आता हे फॉर्म भरून घेणार. फॉर्म भरल्यानंतर फॉर्मची तारीख 10 दिवसाने किंवा 15 दिवसाने अजून वाढून भेटते, बराबर. 10 ते 15 दिवसाने म्हणजे कदाचित पकडून चला 5 ते 10 डिसेंबर, बराबर. 5 ते 10 डिसेंबर पर्यंत, 5 ते 10 डिसेंबर पर्यंत फॉर्मची तारीख आपल्याला वाढून भेटू शकते. पण त्याच्या भरोशावर न बसता तुम्ही आजपासूनच रात्रंदिवस, दिवस रात्र एक करा, ग्राउंड लेखीसाठी एक करा, पण स्ट्रॅटर्जी कशी ठेवा, आपला टाइम टेबल शेड्यूल कसं ठेवा, ते एकदम पद्धतशीर या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. तर या ठिकाणी कसं आहे की जर तुम्ही एक आयडिया जर लावली, आता तुम्ही ग्राउंड, बराबर, सर्वात प्रथम पहिला मुद्दा काय आहे तो ग्राउंड. जर तुमचं ग्राउंडच क्लिअर नसेल तर पेपरला तुम्ही क्वालिफाय होणारच नाही, बराबर. आणि दुसरी गोष्ट, आता तो काळ निघून गेलेला आहे, कोणता? 30 मार्क पडणे प्लस 35 मार्क पडणे, काळ निघून गेलेला आहे, म्हणजे ती वेळ सध्या निघून गेलेली आहे. कोणती? की आता कॉम्पिटिशन खूप वाढलेली मित्रांनो. आता तुम्ही म्हणसाल, काही काहीच्या डोक्यात असे विचार येतील की सर 35 वर पण माणूस क्वालिफाय होतो, क्वालिफाय होतो, बराबर. पेपरला क्वालिफाय जर, एक्झामला क्वालिफाय जर होत असेल, बराबर, एक्झामला लेखीला जर क्वालिफाय होत असेल तर त्याचा मेन म्हणजे स्कोरिंग पण तसाच आला पाहिजे, आहे का नाही? आता लेखीला तो 100 पैकी 100 आणणार आहे का? किंवा 100 पैकी 100 जर आणत असेल, रात्रंदिवस एक करून जर कॉन्फिडन्स एवढा असेल तर 35 जरी पडले तर काही हरकत नाही. पण तुम्हाला सरळ सांगतो की तुम्हाला टोटल 45 प्लस, बराबर, किंवा 47 प्लस किंवा 50 पैकी 50 मार्क तुम्हाला लागणार आहेत, म्हणजे लागणार आहेत यावेळेस. पण जर तुमची तयारी नसेल तर एक साधं सोपं तुम्हाला सांगतो, जर एखाद्या व्यक्तीचा, एखाद्या मित्राचा जर पेपर चांगला असेल, ग्राउंड कमी असेल किंवा ग्राउंड चांगला असेल, पेपर कमी असेल, तर त्याची आयडिया कशी लावायची, पेपरची आयडिया कशी लावायची किंवा अभ्यास कसा ठेवायचा आपला, तर त्याच्यासाठी एक चांगली स्ट्रॅटर्जी सांगतो. ती स्ट्रॅटर्जी जर तुम्ही फॉलो केली मित्रांनो तर 100% यावेळेस तुमची एक जागा फिक्स आहे. 100% एक जागा तुमची फिक्स आहे. ती जागा तुमची कोणीच नेऊ शकत नाही. एक जागा तुमची फिक्स आहे म्हणजे फिक्स आहे. आता ते कसं बघा, जर तुमचं ग्राउंड बराबर, आता ग्राउंड म्हणजे कसं आहे, तुमचं जे ग्राउंड आहे, जे तुमचं ग्राउंड आहे ते काय आता सध्या बघायला जर गेलं, जर आचारसंहिता संपली तर कदाचित ग्राउंड जाऊ शकतंय फेब्रुवारी महिन्यामध्ये. कोणत्या महिन्यामध्ये? फेब्रुवारी महिन्यामध्ये, आहे का नाही? फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यामध्ये, फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यामध्ये, आहे का नाही? ते आता कसं आहे, आचारसंहिता संपेल त्याच्याविषयी आपण सांगू शकतो. एक अंदाज मी तुम्हाला सांगितलाय की डिसेंबर मध्ये जर तारीख वाढून भेटली, किती 10 तारखेपर्यंत, 5 किंवा 10 तारखेपर्यंत आपल्याला तारीख वाढून जर भेटली तर ग्राउंडची तारीख आपली जाईल कधी? जानेवारी ते फेब्रुवारी, सॉरी फेब्रुवारी ते मार्च पर्यंत जाईल, बरोबर? हे लक्षात ठेवा, कारण नंतर तुम्ही जेव्हा हा व्हिडिओ बघणार, याच्या अगोदर पण मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्हाला सांगितलेलं आहे मित्रांनो, आता तरी जागृत व्हा, कारण की याच्यानंतर अशी वेळ पुन्हा येणार नाहीये. ही वेळ एकदा जर निघून गेली तर तुमच्या हाती काहीच लागणार नाही. कारण कसं आहे, याच्यामध्ये तुमच्या कॉम्पिटिशनला कोण कोण आहे माहितीये का? कॉम्पिटिशनला आहे की ज्यांना वय वाढ मिळालेली आहे, बराबर. सेकंड कोण आहेत? जे न्यू आहेत, नवीन आहेत, बराबर. थर्ड, जे एका एका मार्कानं कटलेले आहेत, बराबर. आता हे कोणासाठी आहे? जे मुलं नवीन पोलीस भरतीचा फॉर्म भरतायत, मी त्यांची गोष्ट सांगतोय. हे एवढे तुमच्या कॉम्पिटिशन मध्ये, पण हे जे मुलं आहेत ना, नवीन असो की ज्यांना वय वाढ भेटली असो, त्यांची एक जागा फिक्स आहे, त्यांची एक जागा फिक्स आहे, त्यांची जागा कोणीच कुठे घेऊ शकत नाही त्यांची जागा. त्याचं कारण काय आहे मित्रांनो? कारण की त्यांनी रात्रंदिवस घाम गाळलेला आहे, रात्रंदिवस, रात्रीचा दिवस, दिवसचा रात्र एक केलेला आहे, त्यांनी घाम गाळलेला आहे आणि त्यांना माहित आहे की आपली ही जागा आता कोणीच आपल्या हातातून घेऊ शकत नाही, कारण की वय वाढसाठी त्यांनी जे प्रयत्न केले, जे आंदोलन केले, त्याच्यामुळेच ही जागा कोणीच घेऊ शकत नाही त्यांची. आता दुसरी गोष्ट, जे नवीन विद्यार्थी आहेत, जे 12वी झालेले आहेत, बराबर, जे 12वी पास आहेत, त्या नवीन विद्यार्थ्यांसाठी सगळ्यात चांगली सुवर्ण संधी आहे. कारण की तुम्ही जर बघाल तर 18व्या वर्षी मुलगा police झालेला आहे, बरोबर. 2024 मध्ये जर बघाल तुम्ही तर 18व्या वर्षी मुलगा police झालेला आहे.
खूप असे मुलं आहेत जे कमी वयात police झालेत, पण त्यांनी काय केलंय, त्यांनी सगळ्यात पहिले एक गोष्ट सोडलेली. ती गोष्ट मेन म्हणजे आता काही जणांना काही असे नमुने असतात की त्यांना वाईट वाटेल की सर तुम्ही असे कसे बोलताय, असं तुम्ही बोलू नका. सगळ्यात पहिले तुम्ही काय करा, तुमचं इंस्टाग्राम बंद करा. काय? इंस्टाग्राम, तुमचं इंस्टाग्राम बंद करा. सगळ्यात पहिले तुमचं इन्स्टा बंदच करून टाका. इंस्टाग्रामवर व्हिडिओ बघायची काही गरज नाहीये. सेकंड, सोशल मीडिया मोबाईल वापरणे किंवा हे जे तुम्ही आहे ना युट्यूबवर व्हिडिओ, माझे व्हिडिओ तुम्ही बघितले नाही तरी चालेल. फक्त तुम्हाला जर द्यायचा असेल, घरच्यांना बोलायचं असेल किंवा तुम्ही अकॅडमी जॉईन केली असेल किंवा स्वतः अभ्यास करत असाल, कुठेही तुम्ही अभ्यास करत असाल तर या सोशल मीडियासाठी फक्त तुमच्याकडे द्यायचा असेल तर किती वेळ द्या, 30 मिनिटं किंवा 1 तास, जास्तीत जास्त 1 तास किंवा 30 मिनिटं, 30 मिनिटाच्या कमी जरी वेळ दिला, कारण की या 4 महिन्यासाठी तुम्ही मेले म्हणून समजा, सगळ्यांसाठी मेले म्हणून समजा. फक्त तुम्ही जिवंत कशासाठी येता, जिवंत फक्त एकाच गोष्टीसाठी येतं. कोणत्या गोष्टीसाठी येतं? police होण्यासाठी, वर्दी मिळवण्यासाठी. फक्त तुम्ही याच्यासाठी जिवंत आहे. स्वतःला तुम्ही पूर्ण झोकून द्या, कारण की कसं आहे, स्वतःला जोपर्यंत माणूस झोकत नाही तोपर्यंत त्याला वर्दी भेटत नाही. ही साधी गोष्ट आहे, हे तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. सोशल मीडिया जे काय असतील, तुमच्या गप्पा शप्पा जे काय असतील, जे XYZ तुमच्या कोणतेही लफडे असो, सगळे असो, ते सगळे बंद करा, कारण की ही वेळ पुन्हा येणार नाही. मी तुम्हाला एक विनंती करून सांगतो मित्रांनो, आता तुम्ही रात्रीचा दिवस, दिवसचा रात्र एक करा आणि टोटल गोष्टी या सगळ्या बंद करा. फक्त एकाच गोष्टीवर तुम्ही लक्ष केंद्रित करा. ती गोष्ट म्हणजे कोणती? एक ग्राउंड, दुसरं लेखी. या दोन गोष्टीकडे जर तुम्ही जास्त प्रमाणात लक्ष दिलं तर खरंच सांगतो तुम्हाला वर्दी भेटणं कन्फर्म आहे. आता तिसरी गोष्ट म्हणजे कोणती? प्रश्नपत्रिका. बघा, तिसरा नंबर कोणता आहे? प्रश्नपत्रिका आणि फॉर्म भरणे. आता प्रश्नपत्रिका कोणत्या? जर तुम्ही ज्या जिल्ह्यात तुम्हाला फॉर्म भरायचा आहे त्या जिल्ह्याचे प्रश्नपत्रिका 2 ते 3 वर्षाचे, जास्तीत जास्त 3-5 वर्ष जर चालल्या तर खूपच चांगली गोष्ट आहे. 3 वर्षाच्या प्रश्नपत्रिका तुम्ही सगळ्या चाळा आणि त्याच्यामध्ये बघा की मॅथवर किती क्वेश्चन उतरलेले आहेत, कशावर, मॅथवर किती उतरलेले आहेत, रिझनिंगवर किती उतरलेले आहेत, मराठी व्याकरणवर किती आहेत, जीके वर किती आहेत, हे सगळे क्वेश्चन तुम्ही बघा. सर्वात जास्त क्वेश्चन ज्या याच्यामध्ये विचारलेले आहेत. पहिले क्वेश्चन म्हणजे कसं आहे, आता जर बघायला गेलं तुम्ही 3 वर्षाचे क्वेश्चन बघणार, बरोबर? 3 वर्षाचे Question पेपर जेव्हा तुम्ही बघणार त्यावेळेस तुम्हाला एक स्ट्रॅटर्जी ठेवा. 1 नंबरला मॅथ, 2 नंबरला रिझनिंग आणि 3 नंबरला जीके आणि 4 नंबरला मराठी व्याकरण. पण जीके ला सगळ्यात वरती ठेवा, बरोबर? जीके दुसऱ्या नंबर मॅथला ठेवा, आहे का नाही? तिसऱ्या नंबरला रिझनिंगला ठेवा, चौथ्या नंबरला मराठी व्याकरण ठेवा, बरोबर? मराठी व्याकरणला.
चौथ्या नंबरला. कारण कसं आहे की हे जे टॉपिक आहेत हे तुमच्या लक्षात बसले पाहिजेत, कारण की आपल्या जिल्ह्यानुसार आपल्याला किती प्रश्न विचारले. आणि दुसरी गोष्ट, कोणत्याही जिल्ह्यात तुम्ही जेव्हा टाकताना फॉर्म, त्या जिल्ह्याची पूर्ण माहिती असणं गरजेचं आहे. तुमच्या डोक्यात बसून घ्या. जिल्ह्याची जर माहिती नसेल, कारण जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत, जिल्ह्याची स्थापना कधी झाली, सगळ्या गोष्टी तुम्हाला जिल्ह्याचा पूर्ण इतिहास, भूगोल, सगळ्या गोष्टी माहित असणं गरजेचं आहे. नंतरला पेपरला बसलात आणि जिल्ह्याविषयी 10 प्रश्न विचारले, नंतरला बोलणार की अरे बाबा सरनं तर सांगितलं होतं की जीके विषयी विचारणार, हेच माहिती, ही जीके, हे जिल्ह्याविषयी सगळे प्रश्न विचारणार. नंतरला तुम्ही काय करणार? काहीच नाही ऑप्शन. म्हणून मी तुम्हाला सांगतो, टाइमपास करणं सोडून द्या. आतापर्यंत जो टाइमपास केला तो बस झाला, पण याच्यानंतर हे 3 ते 4 महिने स्वतःला झोकून द्या. तुम्हाला मी आता पण सांगतो, एका मित्राला जेव्हा मी भेटलो, बराबर, एका मित्राला जेव्हा मी भेटलो, जो police झालेला आहे मुलगा, त्याला भेटलो. त्याला भेटल्यानंतर त्याने काय सांगितलं की सर एका जागी बराबर 15 जागा होत्या कास्टमध्ये. किती जागा होत्या कास्टमध्ये? 15 जागा होत्या आणि एका जागी 4 जागा होत्या, बराबर. त्या मित्राने काय केलं, इकडं भरती मारली नाही, इकडं फॉर्म भरला. कुठे फॉर्म भरला? एक स्ट्रॅटर्जी सांगतो मी तुम्हाला. इकडे फॉर्म भरला 4 जागे जागी. आता इथे या 4 जागेला किती फॉर्म आले होते त्या टायमाला? त्या टायमाला आले होते 3000 फॉर्म. किती फॉर्म आले होते त्या टायमाला? आले होते 3000 फॉर्म. 3000 फॉर्म त्यांनी सांगितलं, 3000 फॉर्म आले होते त्या 4 जागेसाठी. 3च्याच वरी असतील कदाचित, पण 3000 तो बोलला, 3000 फॉर्म आले होते. पण त्या 3000 फॉर्म मधून तिच्यातले मिनिमम किती टोटल 1800 का 1900 मुलं गेलेले आहेत भरतीला. त्याच्यातले कटून कटून किती कटले असतील याच्यामध्ये फिजिकल मध्ये, लेखीमध्ये, पण त्याच्यातली एक जागा सर मला भेटली असं तो बोलला. त्याचं कारण काय आहे? एक स्ट्रॅटर्जी आहे. आपल्या मनात एक भ्रम भरलेला आहे. कोणता भ्रम भरलेला आहे? की बाबा इथं 4 जागा आहेत, इथं कास्टमध्ये 15 जागा आहेत. अरे मूर्खांनो, पहिले त्या जिल्ह्याची पूर्ण कट ऑफ बघत जा. बिना कट ऑफ बघितल्याशिवाय तुम्ही कुठेही फॉर्म टाकताय की नाही बाबा मुंबईमध्ये सगळ्यात जास्त जागा आहेत. कुठं? मुंबईमध्ये. मुंबईमध्ये फॉर्म गड्याने टाकला, नंतरला ग्राउंडला गेला आणि ग्राउंडला पडले मार्क किती? 25. आणि कारण काय लावलं गड्याने की सर आमचं पावसात ग्राउंड घेतलं, सर आमचं आता जे 2024 ला झालं मुलांचं पावसात ग्राउंड घेतलं, सर असं झालं, सर काही कारण ऐकून घेत नाही ते police. शासन तर आपलं ऐकूनच घेत नाही, पण police प्रशासन आपलं काही कारण ऐकून घेत नाही. ग्राउंड घेणार ते घेणार, कारण की त्यांच्यावरही पण दबाव आहे. आणि वरचे कसे आहेत शासन हे तुम्हाला तर माहितच आहे, सरकार कसं आहे. त्याच्यामुळं सांगतो की मुंबईला टाका किंवा कोणत्याही जिल्ह्यात टाका, त्या जिल्ह्याची कट ऑफ पहिले तपासा, त्या जिल्ह्याच्या प्रश्नपत्रिका तपासा, पूर्ण माहिती काढल्यानंतर तुम्ही फॉर्म टाका. वेळ घ्या, 5 नाही तर 10 दिवस घ्या, 10 नाही तर 15 दिवस घ्या, पण फॉर्म टाका. आणि दुसरी गोष्ट, सगळ्यात चांगले डॉक्युमेंट्स व्यवस्थित करा.
सर्वांचे डॉक्युमेंट्स, कोणाचे डॉक्युमेंट्स कधी डोमोसाईल मध्ये का खूप 2024 ला सिलेक्शन झालेला मुलगा डायरेक्ट घरी पाठवला त्याला. त्याचं कारण काय आहे? असे 4 ते 5 केसेस आपण बघितले जिल्ह्यानुसार. खूप जागी जिल्ह्यात असं झालेलं आहे की 5-6 मुलांना घरी पाठवलं. त्याचं कारण काय? कास्ट सर्टिफिकेट मध्ये नावामध्ये बदल, मार्कशीट मध्ये 12वीच्या बोर्ड सर्टिफिकेट मध्ये नावामध्ये बदल. अरे तुम्ही करताय काय? जर एवढा वेळ भेटून एवढं तुम्हाला सांगून की बाबा मार्क लिस्ट असो, तुमचे डॉक्युमेंट्स असो, नाव करेक्शन नसेल तर एक गॅझेट बनवून घ्या, सगळे व्यवस्थित करून घ्या ना तुम्ही. जर तुम्ही वेळेवर जर म्हणसाल नाही सर असं एवढं धकल आमचं चाईल होईल. आता जर बघायला गेलं तर प्रॉब्लेम काय झाला? आता एखाद्याचं नाव, एक एक्झाम्पल माझी गोष्ट सांगतो, बराबर. आता एखाद्याचं नाव आहे विवेक, बराबर, म्हणजे माझं नाव सांगतोय विवेक. आता विवेक नाव आहे, आहे का नाही? आता हे विवेक नाव माझ्या सर्टिफिकेटवर आहे, 10वी 12वी ग्रॅज्युएशन सगळे PhD सगळ्या गोष्टीवर, सगळ्या सर्टिफिकेट विवेक नाव आहे, कास्ट सर्टिफिकेट सगळ्या गोष्टीवर. पण या विवेकच्या अगोदर जर माझं नाव असं असेल VIVEE आणि K, आता इथं एकच ई आहे, इथं डबल ई आहे. प्रॉब्लेम झाला का नाही बाबा? झाला ना प्रॉब्लेम. तर मग तोच प्रॉब्लेम, एक जरी अक्षर तुमचं हे याच्यामध्ये चुकीचं असेल तर तुम्हाला बाद करण्यात येईल, सरळ सरळ सांगतो. नाही तर भूल थापा टाकणारे व्हिडिओ खूप आहेत आपल्याकडे, युट्यूबवर एवढे व्हिडिओ टाकलेले तर की काही होणार नाही, असं होणार नाही, तसं काही नाही मित्रांनो, ही रिअल गोष्ट सांगतो मी तुम्हाला. म्हणून प्रश्नपत्रिका तर तुम्ही तपासा, तुमच्या ज्या जिल्ह्यात तुम्ही फॉर्म टाकणार आहे, टोटल 3 वर्षाच्या प्रश्नपत्रिका ज्या आहेत त्या 3 वर्षाच्या प्रश्नपत्रिका तुम्ही तपासा. आणि सर्वात महत्वाची गोष्ट फॉर्म भरणे. फॉर्म भरायला घाई गडबड काही करायची गरज नाहीये. नवीन मुलं असतील त्या नवीन मुलांना एक विनंती आहे, त्यांनी फॉर्म भरण्यासाठी काहीच घाई गडबड करू नका. वेळ आहे आपल्याकडं, व्यवस्थित वेबसाईट चालते चांगला, म्हणजे काही दिवस असे चालू बंद चालू बंद होईल, एरर येईल, कारण कसं आहे खूप मुलं फॉर्म भरतील. त्याच्यामुळे मी तुम्हाला नवीन मुलांना एक विनंती करतो की फॉर्म भरताना त्या जिल्ह्याची पूर्ण माहिती काढा की बाबा या जिल्ह्यामध्ये पहिले किती कट ऑफ लागला होता, आणि ज्या तुमची पद्धत म्हणजे तुमची तयारी आहे ना, लेखीची ग्राउंडची तयारी आहे ना, तुम्ही स्वतःच्या जिल्ह्यात फॉर्म भरा तरी चालेल, पण पहिले बघा त्या जिल्ह्याचे पूर्ण क्वेश्चन पेपर बघा, सगळी गोष्ट पूर्ण माहिती बघा. कारण कसं आहे, तुम्ही कोणत्या गोष्टी बघत नाही काय नाही, डायरेक्ट कसं कोणी आलं मुंबईला टाकला फॉर्म, कोणी आलं मुंबईला फॉर्म लो मारला टाकला, मुंबईला शिपाई टाकला. अहो बाबा कशाला, पहिले चेक करा. तुम्ही चेक नाही करत काही नाही आणि डायरेक्ट म्हणता नाही माझा मित्र, माझ्या मित्राने फॉर्म टाकला म्हणून मी फॉर्म टाकतो. मित्रांनो अशी चुकी बिलकुल तुम्ही करू नका. म्हणून तुम्हाला कळकळीची विनंती, फॉर्म असो किंवा तुमचे डॉक्युमेंट्स असो किंवा तुमचे ग्राउंड असो किंवा लेखी असो किंवा क्वेश्चन पेपर असो, हे सगळे व्यवस्थित आता जी जी माहिती तुम्हाला मी सांगितलेली आहे ती माहिती तुम्ही व्यवस्थित करा. आणि ह्या भरतीला उतरताना असं उतरा की या वेळेस माझी वर्दी पक्की आहे, बस.
यावेळेस दुसऱ्या सगळ्याच फालतू गोष्टी सोडून द्या, कारण की तुमच्याकडे 3 ते 4च महिने आहेत आता उरलेले. या 2 3 3 4 महिन्यामध्ये तुम्हाला रात्रंदिवस एक करा. कोण बोलतं ग्राउंड नाही निघत, कोण बोलतं लेखी होत नाही, होते लेखी. पूर्ण झोकून द्या स्वतःला. कसं होत नाही ते बघा तुम्ही स्वतःच, कारण की कसं आहे, स्वतःला तुम्ही जोपर्यंत झोकणार नाही तोपर्यंत काही सक्सेस होणार नाही मित्रांनो. तर म्हणून माझी कळकळीची विनंती आहे, तुमची तयारी चांगली ठेवा. जर तुम्हाला मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर प्लीज कृपया करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.